आमचा उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे सर आणि आमची अशी मागणी आहे की आमचं उमेद अभियान जे आहे ते कायम करावं शासनानं आणि आमचे जे कंत्राटी कर्मचारी आहेत आणि जे केडर आहे उमेदचं त्यांनाही कायमस्वरूपी सेवेत ठेवावे अशी आमची मागणी आहे आणि शासनाला याचा काय खूप मोठा भार पडणार नाही तर आमची एवढी विनंती आहे शासनाला की त्यांनी आमच्या ह्या सर्व मागण्या मान्य कराव्या नाहीतर आम्ही उमेद आमच्या उमेदामध्ये एवढी ताकद आहे की आम्ही आलेलं सरकार सुद्धा भविष्यामध्ये पाडू शकतो आणि नवीन सरकार पण निर्माण करू शकतो काहीच प्रतिसाद नाही जर सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या ना तर आम्ही अशाच प्रकारे आंदोलन आमचं कायम ठेवू आणि शासनाला दाखवून देऊ की उमेदच्या जे आमच्या महिला आहेत ती महिलाही काही कमी नाहीत उमेदच्या उमेदच्या माध्यमातून आम्ही अतिवंचित कुटुंबापर्यंत पोहोचून त्यांना गरिबीच्या बाहेर आणण्याचं काम, काम करतो कर, आम चा चा कर गटा, तर आमच्या बँकेचं कर्ज देऊन गटा गटांतर्गत सी आय एफ आर एफ देऊन महिलांना उपजीविका निर्माण करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या उपजीविका निर्माण करतो व्यवसाय निर्माण करतो आणि शंभर टक्के आमच्या महिला बँकेची सुद्धा करतात गटाच्या माध्यमातून तर आम्हाला शासनाला एवढं म्हणायचंय की तुमचं जर असं लक्ष असेल की गरिबी निर्मूलन करायचं आहे तर ते आमच्या माध्यमातून माद। शंभर टक्के होणार आहे पण तुम्ही आम्हाला कायमस्वरूपी सेवेत ठेवलं तर आम्ही नक्कीच हे शंभर टक्के काम करू किती महिला आहे आमच्या साखळी उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आपण पाहत असाल या ज्या महिला आहेत आम्ही सर्व उमेद अभियानाचं काम करतो आहे मागच्या चार वर्षापासून आमच्या उमेद अभियानाची साधी मागणी आहे आमचा उमेद विभाग जो आहे ग्रामविकास व पंचायतराज विभागांतर्गत या विभागाचं काम चालतं या विभागाअंतर्गत आमची स्वतंत्र आस्थापना या आस्थापनेला मान्यता मिळावी आणि या विभागांतर्गत जेवढे कर्मचारी आहेत साधारण महाराष्ट्रामध्ये तीन हजार कर्मचारी आहेत आणि चौसष्ट हजार समुदाय संसाधन व्यक्ती आहेत उस्मानाबाद जिल्ह्याचा जर आपण विचारलं तर दीड लाख कुटुंब आम्ही गटामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि संपूर्ण ग्रामीण भागामध्ये महिलांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम आमच्या सर्व समुदाय संसाधन व्यक्ती आणि कंत्राटी कर्मचारी आम्ही करत आहोत मागच्या दहा वर्षापासून आम्ही कंत्राटी कर्मचारी अहोरात्र जटून महिलांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम करतो माझं नाव अलंकार बनसुडे मी उमेद महिला व कंत्राटी कर्मचारी संघटनेतला जिल्हाध्यक्ष आहे